पुष्पांजली अर्पण मान्यवरांच्या हस्ते होत आहे. आपल्या असंख्य पत्नी आज आपल्या शाळेत ज्ञाना ग्रंथदिंडीच्या माध्यमातून पुस्तकांचा सन्मान करण्यासाठी या ग्रंथदिंडीची सुरुवात आपण करूया. संस्थेचे विभागीय अधिकारी जगदाळे साहेब, या ग्रंथ महोत्सवाचे अध्यक्ष प्राचार्य माननीय यशवंत पाटणे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे
सहसचिव सन्माननीय व्यंकटेश साहेब, रयत शिक्षण संस्थेच्या मध्य विभागाचे सहसचिव सन्माननीय भीमराव.
थांब की ते बोर्ड घ्यायचा मी नाही.
समितीच्या वतीनं कर्मवीर समाधीच्या प्रांगणामध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. गेले 24 वर्ष मोठ्या दिमाखानं सुरू असणारा हा ग्रंथ महोत्सव यंदा 25व्या वर्षामध्ये पदार्पण करतो आहे. आपल्या सातारच्या मातीमध्ये जे मराठी अखिल भारतीय साहित्य संमेलन होणार आहे, त्या संमेलनाला पूरक आणि प्रेरक म्हणून हा वाचन संस्कृतीचा मोठा सोहळा आम्ही सगळ्यांनी आयोजित केला आहे. विद्यार्थी आणि शिक्षक केंद्रस्थानी ठेवून हा उत्सव आम्ही साजरा करतो. या संपूर्ण महोत्सवामध्ये लाखो विद्यार्थी, लाखो वाचक, लाखो शिक्षक हे सहभागी होतात. ग्रंथ खरेदी करून वाचन संस्कृतीला वेगळं बळ देतात. आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.